नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita_Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व आंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी आंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्या मागण्या म्हणजेच पेन्शन, वेतन आणि ग्रॅज्युटी लागू होण्यासाठी आपण 4 डिसेंबर 2023 पासून संप पुकारला आहे. आपला संप यशस्वी होण्यासाठी, आपल्या मागण्या मंजूर होण्यासाठी आपण तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, त्याचप्रमाणे नागपूर येथे हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढला आहे. नागपूर येथील हिवाळी मोर्चामध्ये काय चर्चा झाली, कोणता विषय झाला, त्याविषयी मी तुम्हाला बोलणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंगणवाडीची प्रत्येक अपडेट, प्रत्येक माहिती मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करेल. कुठली माहिती खोटी किंवा चुकीची सांगणार नाही. तेव्हा मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपल्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. जेव्हा आपण नागपूर येथे हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढला, लाखोच्या संख्येने जिल्हा स्तरावरून, तालुका स्तरावरून, सर्व राज्यातून आंगणवाडी सेविका मदतनीस तेथे उपस्थित झाले होत्या. काही माता भगिनी माझ्या तर खूप वयोवृद्ध होत्या, काहींना छोटी बालके होती, त्यांनी सुद्धा सहभाग नोंदवला. खरोखरच आपली ही एकी कायम अशीच राहिली पाहिजे. त्यासाठी आपण सतत असा लढा दिला पाहिजे, एकजूट दाखवली पाहिजे. आता आपण नागपूरहून वापस आलो आहोत. आपल्याला आपल्या कार्यालयाकडनं, ऑफिसकडनं दबाव येईल. जन्ममृत्यूची माहिती सांगा, वजन उंची सांगा, साऊमाऊची मुलांची सांगा, त्याचप्रमाणे श्याममाईची मुलांचे वजन उंची सांगा. असे कुठलेही काम आपल्याला करायचे नाही. आहार वाटप करायचा नाही, THR वाटप करायचा नाही, तो उतरून सुद्धा घ्यायचा नाही. आपण आपल्या निर्णयावर ठाम राहायचं. नवीन आंगणवाडी सेविका मदतनीसने सुद्धा यामध्ये सहभाग नोंदवला. खरोखरच आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. आपली एकी, आपली एकजूट अशीच राहिली पाहिजे. नागपूरला जेव्हा आपण रस्त्यावर उतरलो तेव्हा लाखोच्या संख्येने आंगणवाडी सेविका मदतनीस त्यामध्ये सामील झाल्या होत्या. त्यामुळे पोलीस प्रशासनाला टेकडी रोडवरील वाहतूक काही वेळासाठी बंद करावी लागली. मंत्री महोदय आहेत, बालविकास मंत्री आदितीजी तटकरे मॅडम, त्यांनी आपल्या शिष्टमंडळाला भेट दिली व आश्वासन दिले की तुमचे मुद्दे आम्ही मंत्रिमंडळात मांडू. त्याचप्रमाणे आपल्या आंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांच्या संपाला बऱ्याच जिल्ह्यातील आमदारांनी पाठिंबा दर्शवला. त्यांनी सुद्धा असे आश्वासन दिले आहे की तुमचा हा मुद्दा आम्ही मंत्रिमंडळात मांडू आणि तुमच्या मागण्या पूर्ण करून घेऊ. आपल्या मागण्या कुठलाही संघर्ष, कुठलीही चळवळ सहजासहजी यशस्वी होत नसते. त्यासाठी खूप मोठा लढा उभा राहावा लागत असतो, त्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागत असतो. त्यामुळे माझ्या सर्व आंगणवाडी सेविका मदतनीसला हात जोडून तळमळीची विनंती आहे की सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त 3 जानेवारी 2024 रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर आपल्या मोर्चाचे आयोजन केलेले आहे. पुढील अपडेट माहिती जास्तीत जास्त लवकर मी तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे आंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.